आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
डॉ.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे चिंचवली शाळेत शालेय साहित्य वाटप. कोलाड कल्पेश पवार. डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी, डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्यामार्फत बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी रा जिल्हा परिषद शाळा चिंचवली येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी कोलाड पोलीस महाडिक, बेकर भोईर मॅडम, म्हात्रे मॅ म्हात्रे गायकवाड, कोलाड हायस्कूलचे निवृत्त मुख्याध्यापक शिरीष येरुणकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुधीर येरुणकर, उपाध्यक्षा रोहिणी भोसले, मुख्याध्यापक विजय भोसले, उपशिक्षिका हिना सौदागर, प्रकाश धामनसे, ग्रामपंचायत सदस्या मिनल मांडवकर, वैष्णवी भोसले, समिधा मालुसरे, शाळेत विद्यार्थी, पालक व कोलाड येथील श्री सदस्य उपस्थित होते.